नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे मीरा आता सुधाकर भाऊंसाठी चहा घेऊन येते. तेव्हा आता मीराच्या गळ्यात मंगळसूत्र नसल्याने सुधाकर भाऊ विचारू लागतात, अगं मीरा, तुझ्या गळ्यातलं मंगळसूत्र कुठे? तेव्हा मीरा म्हणू लागते, ते ना वाढवलंय. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ तिला म्हणू लागतात, अगं मग सोनाराकडून नीट करून घ्यायचं, घरच्या लक्ष्मीच्या गळ्यात तसं मंगळसूत्र नाही, ते बरं दिसत नाही. तेव्हा मीरा म्हणू लागते, हे काय, माझं आवरलंच होतं बाबा, मला निघायचंच होतं, मी ना ते दुरुस्त करून येतेच पटकन. असे म्हणून मीरा निघालेली असते. त्याच वेळेस समोरून आता निरूपा येते. तेव्हा निरूपा आता लगेच मीराला म्हणू लागते, ए माझा पंकज कुठे बघितलं का? तेव्हा आता मीरा लगेच रूमकडे हात करते पण काही बोलत नाही. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अगं ए तुझं काय तोंड जड पडलंय का बोलायला, का जीभ जड पडली, तोंडाने सांगता येत नाही का? इथून पुढे मी काय बी विचारलं ना सरळ सरळ उत्तर द्यायचं, डायरेक्ट असं म्हणायचं पंकज रूममध्ये आहे, कळलं? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, बाईसाहेब तुम्हाला काही हवंय का, चहा वगैरे काही देऊ का? तेव्हा निरूपा म्हणू लागते, मला उलट उत्तर देते, मी काय बोलते तू काय बोलते? तेव्हा मीरा म्हणू लागते, बाईसाहेब सगळी कामं आवरली, मला बाहेर जायचंय. तेव्हा आता निरूपा म्हणू लागते, अगं समजलेलं समजत नाही का तुला, समजत नाही का मी काय सांगते तुला, का असं वागते तू, मला ना कळतच नाही तुझा काय प्रॉब्लेम आहे नेमकं, माझ्या पंकजचं नाव घ्यायला काय तुझी जीभ हसडते का? आजकाल ना जरा जास्तच तोरा दाखवायला लागली आहे तू, मीरा तुला सांगून ठेवते. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा कशाला तिला बोल लावतेस गं, तिने हात करून खुणावून सांगितले ना तुला पंकज रूममध्ये, मग कशाला तिला खुणावते उगं, ती गप्प बसलेली आहे ना, काय बी बोलली नाही ना ती तुला, मग जाऊ दे तिला बाहेर जायचे, मीरा तू जा बाहेर. आता मीरा ही सोनाराच्या दुकानात निघालेली असते. तर आता निरूपा लगेच पंकजच्या रूममध्ये येते. तर पंकजने रूममध्ये संपूर्ण अंधार केलेला असतो, सगळे बल्ब वगैरे बंद असतात. तेव्हा आता लगेच निरूपा पटकन सगळ्या खिडक्या उघडते आणि उजेड करते घरात आणि म्हणू लागते, रे बबड्या काय झालं, तू असं अंधारात खाली का बसलाय, वरती ये बरं कॉटवरती. पण पंकज मात्र रडू लागतो आणि म्हणतो, मम्मा मी हरलोय गं, सगळं संपलंय गं मम्मा, असं कसं आयुष्य बदललं गं मम्मा माझं, सांग ना. जो ॲटिट्यूड पर्सनॅलिटी मिळवण्यासाठी मी हे सगळं केलं ना, एवढी मेहनत करून एवढं शिक्षण केलं, पण ते सगळं आज धुळीस मिळालं गं. बघ ना माझा आज किती पाणउतारा झाला, पूर्ण सगळीकडे एका चुकीमुळे माझा कसा बोबाटा झाला गं. बघ ना, एक चूक केली मी, लग्नातून पळून गेलो, पण सगळे मला असंच म्हणत राहतील, पळकुट्या, लग्नातून पळून गेलेला, सगळे मला बघितल्यानंतर असाच विचार करतील ना मम्मा. तेव्हा आता निरूपा म्हणू लागते, बबड्या तू का कुणाचा विचार करतोय, आणि सगळे म्हणजे कोण, ती पनोती ना, अरे तू त्याचा का विचार करतोय? तो धड आडनाव उभ्यात आणि तुझ्यासमोर तो काही टिकणार आहे का? तुझ्यासारखी लायकी तरी आहे का त्याची? बघ, तुझ्यासारखं शिक्षण नाही त्याच्याकडे, काय बी नाही, मग तू त्याचा का विचार करतोय? त्याचा विचार सोडून दे बरं. तू ना फक्त तुझा तुझा विचार कर. आणि पारू म्हणाली, आपण आपल्या पंकजसाठी अजून एखादी मुलगी बघूया, चांगली श्रीमंतातील, म्हणजे बघ कसं मस्त होईल ना. तू काळजी करू नको पंकज, भेटेल तुला मुलगी. आता मात्र पंकज रडत असतो. तर इकडे मीरा आता सोनाराच्या दुकानात आलेली असते. आता लगेच मीरा आपलं मंगळसूत्र दुरुस्त करण्यासाठी देते. तेव्हा ते सोनार काका म्हणू लागतात, मीरा आज खूप दिवसातून येणं केलं, कशी आहे तू, बरी आहे ना? तेव्हा मीरा म्हणते, हो मी ठीक आहे, आता सासरीच असते ना, तेव्हा मग यायला जमत नाही. त्यावर ते सोनार काका म्हणू लागतात, तुझे वडील सुभाष काका आणि आमची खूप दोस्ती होती खरंच, पण तुझे वडील खूपच लवकर गेले ना, आणि त्यानंतर तुझं लग्न झालं, लग्नातही काहीतरी प्रॉब्लेम झाला असं ऐकायला आलं होतं, पण आता सगळं व्यवस्थित आहे ना? तेव्हा मीरा म्हणू लागते, हो काका आता समद व्यवस्थित आहे. तेव्हा लगेच सत्या आणि तुझं लग्न झालंय ना, हे खूप अगदी बरोबर झालं, म्हणजे खूप छान झालं, असे ते काका म्हणू लागतात. आता मीरा मात्र त्यांच्याकडेच बघू लागते. तेव्हा ते सोनार काका म्हणतात, हो तुला लाखात एक नवरा भेटलाय सत्यादा, खरंच खूप भारी दिलाचा माणूस आहे हा. तेव्हा मीरा म्हणू लागते, तुम्ही ओळखता का त्यांना? तेव्हा लगेच तो सोनार म्हणू लागतो, मग सत्यादाला अख्खी सांगली ओळखते, मी का ओळखत नसेल? खरंच त्याच्या खिशात एक रुपया नसेल हा, पण खरंच खूप मोठ्या मनाचा माणूस आहे, मनाने खूप श्रीमंत आहे तो, आणि दरवेळेस कुणाच्या ना कुणाच्या मदतीला तो नक्की धावून जातो. तेव्हा आता मीराचं मंगळसूत्र इथे नीट करून झालेलं असतं. तेव्हा आता मीरा म्हणू लागते, किती झाले याचे पैसे? त्यावर ते काका म्हणू लागतात, अगं मीरा, मी सत्यदादाकडून घेईन याचे पैसे, तसेही त्याला आता मला पैसे द्यायचेच आहे ना. आता मात्र मीरा विचार करू लागते आणि म्हणू लागते, कसले पैसे द्यायचे आहेत? त्यावर ते सोनार काका आपलं कपाट उघडतात आणि त्यातून ती दादांची चेन काढतात आणि मीराच्या हातात देतात आणि मीराला म्हणू लागतात, हे बघ मीरा, सत्याने आत्ताच 2-4 दिवस झाले तेव्हा ना ही चेन गहाण ठेवली आणि हिचे 75,000 रुपये नेलेत माझ्याकडनं, मग ते द्यायचेच आहे ना. तेव्हा मीरा म्हणते, काय 75,000? अरे बापरे, एवढे पैसे नेले तुमच्याकडनं, मग हे पैसे परत कधी करणार आहे आणि चेन कधी सोडवणार आहे? त्यावर ते काका म्हणू लागतात, अगं काळजी करू नको, सुभाष काकांचा जावई आहे ना, मग आपली जुनी ओळख, त्यामुळे हळूहळू व्याज भरलं तरी चालेल आणि जास्त दिवस इथे चेन ठेवली तरी चालेल, काळजी करू नका, व्यवस्थित राहील. आता मात्र मीरा टेन्शन घेऊ लागते. तेव्हा ते सोनार काका म्हणू लागतात, अगं बायकांना टेन्शन घेतात ना, म्हणून त्याने तुला सांगितलं नसेल, काळजी करू नको, सत्या ही चेन लवकरात लवकर सोडवेल. आता मीरा इकडे घरी निघालेली असते. तर आता पंकजचा हात धरून निरुपा त्याला बाहेर घेऊन येते.
तेव्हा आता लगेच सुधाकर भाऊ निरूपाला म्हणू लागतात, अगं निरूपा, पंकजचं लग्न करण्याचं हे खूळ डोक्यातनं काढून टाक आणि त्याला एखादी धड नोकरी शोधू दे आणि नोकरी करू दे. सध्या त्याला स्थिर स्थावर होऊ दे जरा. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, तुम्हाला काय प्रॉब्लेम हो? त्याने असंच कायम एकटं राहायचं का? होऊ द्या ना त्याचं लग्न, होतंय तर, होत असेल तर का मध्ये पडताय? तुमचा तो मुलगा लग्न करून बघितलं ना किती मजा मारतोय, मस्त राहतोय, दोघे जणी मस्त हिंडायला फिरायला जातात. मग माझ्या बाबड्याचं नाही होऊ का लग्न, असं वाटतंय का तुम्हाला? मग लगेच सुधाकर भाऊ पंकजजवळ येतात आणि म्हणू लागतात, पंकज, तुझ्या मम्माच्या नादी लागून अजून आयुष्याचं वाटोळं करून घेऊ नको. एक गोष्ट लक्षात ठेव, एखादी नीट नोकरी बघ आणि नोकरीला लाग. तुला पैसे द्यायचेत माझे. आणि एक गोष्ट विचारू का पंकज, त्या मुलीने तुला फसवलं आणि ती एवढे पैसे घेऊन पळाली. तेव्हा पंकज म्हणतो हो. तेव्हा सत्याचे बाबा म्हणू लागतात, अरे मग तू तिची काही चौकशी वगैरे केली की नाही? एवढे पैसे घेऊन गेली ती, काही पैसे परत येण्याचा मार्ग वगैरे काही आहे की नाही, काही बघितलं की नाही? तेव्हा पंकज म्हणू लागतो, तशी ना मी तिला खूप फोन करण्याचे प्रयत्न केले, चौकशीही करण्याचे प्रयत्न केले तिच्या मित्रमैत्रिणींकडे जाऊन, पण एवढं काही मला कळलं नाही. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे 35 लाख घेऊन पळाली ती, अशी कशी तू चौकशी नाही करू शकत? आपण लगेच पोलिसांमध्ये जाऊन तिची कंप्लेंट करूया. तेव्हा लगेच पंकज म्हणू लागतो, पण बाबा ती तर कॅनडाला निघून गेली ना. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, जाऊ दे ना मग, कॅनडाला जाऊ दे किंवा कुठेही जाऊ दे, पण कधी का होईना येईल ना इकडे. मग आपण आत्ताच जाऊन कंप्लेंट करून घेऊया, मग बघूया काय होतंय ते, तिला आपण शोधून काढूयाच. तेव्हा लगेच आता निरूपालाही सुधाकर भाऊंचं म्हणणं पटतं. तीही पंकजला म्हणू लागते, खरंच बाबड्या, तुझे बाबा जे बोलतायत ना ते मलाही पटतंय. त्या पोरीला अद्दल घडायलाच पाहिजे. माझ्या मुलाला फसवून पळाली ना, तिचं कधीही भलं होणार नाही, वाटोळ होणार आहे, असे निरूपा म्हणत असते. आणि आता लगेच पंकज आणि त्याचे बाबा दोघेही पोलीस स्टेशनला निघालेले असतात. तर इकडे आता मीरा रागाच्या भरात घरी आलेली असते. आता तिथेच मीरा खुर्चीवरती हॉलमध्ये बसते, पण मात्र सारखं सारखं तिला आठवत असतं, सत्या किती खोटं बोलला तिच्याशी, चैन नीट करायला टाकली म्हणे, पण ती चैन तर सत्याने गहाण ठेवली आणि 75,000 घेतलेत. आता मात्र मीरा खूपच भडकलेली असते. त्याच वेळेस दरवाजातनं सत्या येतो. आता मीराला एवढं रागावलेलं बघून सत्या तर घाबरतो. मीरा पटकन रागातच आतमध्ये रूममध्ये निघून जाते. सत्या मनाशीच म्हणू लागतो, अरे बापरे, धूमकेतूला तर लईच पेटलाय, काय झालं असेल? जाऊ दे बाबा, आपलं दूरच राहावा, असे म्हणून आता शिट्टी वाजवत सत्याही कपडे बदलण्यासाठी रूममध्ये येतो. तेव्हा आता मीरा लगेच त्याच्याकडे रागाने बघत असते. सत्या शर्ट बदलत असतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू काय भानगड आहे, काय झालंय, माझ्याकडं अशी का बघायली, जणू काही मी एखाद्या पिक्चरचा हिरोच वाटतोय. नको नको, असं नको बघू माझ्याकडे, उगाच मला दृष्ट लागायची. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, नाही नाही, तुम्ही हिरो कसले हो, तुम्ही तर जादूगार आहेत, जादूगार.
तेव्हा सत्या म्हणतो, हो का, काय जादू केली मी? तेव्हा मीरा म्हणू लागते, तुम्ही ना वस्तू पळवता ना, जादूच करता एक प्रकारची. सत्या म्हणतो, काय वस्तू कधी पळवल्या मी आणि कधी जादू केली? तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघा आता तुम्ही जशा वस्तू पळवता ना, म्हणजे खोटं बोलून, तशी माझी दादांची चैनही पळवली ना तुम्ही. आता मात्र सत्या म्हणू लागतो, हे बघ धूमकेतू, उगाच भांडण काढू नको, मला बाहेर जायचे. आणि खरंच जर मी जादूगार असतो तर मग लग्नातून त्या दिवशीच पळून गेलो असतो, मग आपलं लग्न झालंच नसतं. तेव्हा मीरा म्हणू लागते, झालं आलं तिथे, आता खरं खरं सांगा, तुम्ही दादांची चैन गहाण टाकली ना? आता मात्र मीराला खरंच समजलेलं असतं. सत्या तिच्याकडेच बघू लागतो. तेव्हा सत्या आता म्हणू लागतो, काय तुला कोणी सांगितलं? तेव्हा मीरा म्हणते, मी आत्ता माझं मंगळसूत्र दुरुस्त करण्यासाठी गेले होते ना, तिथे त्या काकांनी मला दाखवली ती चैन. तुम्ही 75,000 घेतले, ते पण दारूची पार्टी करण्यासाठी. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हे बघ, घरातील वस्तू किंवा सोन्याचा दागिना विकून मी दारू पिईल एवढा पण बेवडा नाही आहे मी. हा सत्या स्वतःच्या कमवलेल्या पैशाची दारू पितो, एवढं नीट लक्षात ठेव धूमकेतू. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो आता तुम्ही खोटंच बोलाल, माहिती आहे ना मला, त्या दिवशी पार्टी केली, माझ्या दादांची चैन गहाण ठेवून त्या पार्टीत दारू प्यायले, तमाशा केला आणि वरून मला घेऊन गेले, म्हणजे मलाच तुम्ही मांजर बनवलं. तेव्हा आता सत्य म्हणू लागतो, धूमकेतू बाद झालं, तू अति करते हा. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही, इथून पुढे तर ना मला असं जागसूद झोपावं लागेल. का कुणास ठाऊक, दारूसाठी तुम्ही माझ्या हातातील बांगड्या, गळ्यातील मंगळसूत्र, पायातली जोडवेही काढून नेऊ शकता ना विकण्यासाठी. आता सत्याला खूप राग येतो. त्याच वेळेस आता सत्या जोरात तिथे लाकडी खुर्ची असते ती उचलतो आणि जोरात आपटतो. आता मात्र सुधाकर भाऊ मीरा आलेले काय तमाशा चालू आहे हे ऐकू लागतात. आता मात्र सत्या आणि मीरा जोरजोरात भांडू लागतात. त्याच वेळेस निरूपा येते आणि सुधाकर भाऊंना म्हणू लागते, अहो काय चालू आहे हे सगळं? सुधाकर भाऊ मात्र गप्प बसलेले असतात. तेव्हा मीरा म्हणत असते, खरं खरं सांगा, दारूसाठीच तुम्ही माझ्या दादांची चैन गहाण ठेवली ना? का गहाण ठेवली तुम्ही चैन? मला आत्ताच्या आत्ता उत्तर हवं या. असं आता मीरा जाब विचारू लागते. सत्याला मात्र खूपच राग येतो. त्याच वेळेस सत्याला त्याच्या मित्राचा फोन येतो. दोन भाडी आलेली असते, एक संध्याकाळची आणि एक आत्ता लगेच आहे. तेव्हा सत्या म्हणतो, भावा काळजी करू नको, रात्रीचं भाडं मी करेल. तेव्हा त्याचा मित्र म्हणू लागतो, अरे पण खूप त्रास आहे रात्रीच्या भाड्यामध्ये. तेव्हा सत्या म्हणू लागतो, कितीही त्रास सहन करावा लागला ना तरी मीच करणार रात्रीचं भाडं, मला घरी थांबायचंच नाही. आता सत्या रागातच निघालेला असतो, तर मीराही त्याच्या पाठोपाठ हॉलमध्ये येते. तर इथे निरूपा आणि सुधाकर भाऊ तिथेच बाहेर असतात. आता मात्र निरूपा खूपच खुश होते. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे सत्या कुठे चाललायस, आत्ताच आला होता ना? त्यावर सत्या म्हणू लागतो, बाप एक अर्जंट भाडं आलंय रात्रीचं, मला जावं लागेल. तर आता सत्या निघून जातो. त्याच वेळेस पाठीमागनं मीरा रागानेच बाहेर आलेली असते. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, काय झालं मीरा, का आरडत होता हा तुझ्यावरती, काही भांडण झाले का अजून? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, बाबा माझ्या आईकडे एवढे दागिने नाही आहेत, पण तिच्याकडे फक्त एकच दागिना होता, माझ्या दादांची चैन, त्यांची आठवण. ती चैन माझ्या आईने यांना खूप विश्वासाने दिली होती आणि यांनी काय केलं, दारूसाठी ती चैन गहाण ठेवली आणि 75,000 घेतले त्या सोनाराकडनं. मी आत्ता दुरुस्त करण्यासाठी गेले होते ना मंगळसूत्र, तेव्हाच मला हे सत्य समजले. आता मात्र निरूपा हसू लागते आणि म्हणते, अरे बापरे, म्हणजे दारूसाठी चैन विकली, ती पण मीराच्या दादांची. अरे बापरे, हा बेवडा तर खूपच पुढे गेला लग्न झाल्यानंतर, आधी असा नव्हता वागत ना, है ना हो? असे आता ती सुधाकर भाऊंना म्हणू लागते. सुधाकर भाऊंना मात्र राग येतो. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, नाही मीरा, तुला खरंच वाटते का सत्या दारूसाठी चैन विकेल? नाही नाही, विकली म्हणजे गहाण ठेवली असेल त्याने, पण दारूसाठी नाही. नक्की यामागे काहीतरी कारण असेल, खरं आपल्याला शोधून काढावं लागेल. तोपर्यंत तू कुठलाही विचार करू नको आणि कुठलाही निर्णय घेऊ नको. आता लगेच इकडे मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे सत्या आता भाडं मारून आल्यानंतर रात्री गाडीतच झोपलेला असतो. तर आता मीरा बाहेर येते, तर सत्या गाडीत झोपलेला बघताच मीरा आता जोरजोरात ओरडू लागते आणि म्हणते, तोंड लपवण्यासाठी गाडीतच झोपला ना, घरी आला नाही ना? आता मात्र सत्याला राग येतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू तू जरा गप्प व्हायचा. तर आता हे सगळं भांडण निरूपा गुपचूप ऐकत असते. तर आता सुधाकर भाऊही म्हणू लागतात, सत्या मग खरं खरं सांग, तिच्या दादांची चैन कुठे आहे? आता मात्र सत्या म्हणू लागतो, धूमकेतू तू ना बापाला भडकवली माझ्याविषयी. आता मात्र सत्या आणि मीरामध्ये जोरदार वाद होतात. तर आता लगेच सत्या मीराला म्हणू लागतो, निघ तू माझ्या डोळ्यासमोरून, निघ बरं पटकन. तेव्हा आता मीरा लगेच तिथून निघालेली असते. तर आता निरूपा तिला म्हणू लागते, हा पनोती असाच आहे, त्यामुळे तू कितीही बदलण्याचा प्रयत्न केला ना तरी तो नाही बदलणार. तर आता मीरा पुन्हा सत्याला सोडून जाईल का हे आपल्याला बघायला नक्कीच मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.